नमस्कार, सरिताज किचनमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आणि फायनली आज मी तुम्हाला माझ्या किचनची टूर करवणार आहे. खूप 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 रिक्वेस्ट येत होत्या, ताई किचन टूर कर. जवळपास दीड पावणे दोन वर्ष होत आली मी हे किचन तयार केलं आहे आणि तुम्हाला मला किचन दाखवणं झालं नाही, पण आज फायनली मी तुम्हाला हे किचन दाखवणार आहे. हे किचन करत असताना मी कुठल्या दृष्टीने त्याला तयार करून घेतलेलं आहे, कुठलं मटेरियल वापरलं, तुम्हाला जर ते बजेटमध्ये करायचं असेल तर तुम्ही कोणकोणती काळजी घेतली पाहिजे, असा छान अस्थेटिक लुक दिसावा, त्याचबरोबर ते बजेटमध्ये असावं आणि असं साफ करायला, मेंटेन करायला सोपं असावं, म्हणून मी कुठल्या कुठल्या गोष्टी बघितल्या सगळं तुम्हाला आज सांगणार आहे. पण इथून नको, सुरुवातीपासून सुरुवात करूया. तर ही माझ्या किचनची एंट्री. इकडे लिव्हिंग रूम आहे आणि आतमध्ये एंट्री झाली की इथं फ्रीज लावलेला आहे. फ्रीज फेसिंग तिकडं आहे. इकडे माझे सगळे टाइम टेबल्स लिहिलेले असतात. हे फूड टाइम टेबल आहे. इकडे मावशींची कामं लिहिलेली असतात आणि हे मनस्वीनी लावलंय कारण तिला सुद्धा माझ्यासारखं काहीतरी करायचं असतं म्हणून. आता आतमध्ये या, हा आहे टेबल. खरं तर हा आम्ही शूटसाठी कधीतरी लागू शकतो म्हणून तयार करून घेतलेला आहे, पण याच्यावर फळं ठेवली जातात, काही स्वच्छ केलेली बरण्या वगैरे असतील तर त्या सुकण्यासाठी मी इथं ठेवते. फळं वगैरे असतात, टोमॅटो असतात, म्हणजे मुलांना अगदी पटकन येता जाता खायला येतं. तर हा टेबल आहे. त्यानंतर इकडे पूर्ण तुमच्या मागे किचन दिसतंय. इकडे देवघर आहे. तर हा टेबल आहे आणि त्याच्याच समोर इकडे आहे देवघर. छोटंसंच केलेलं आहे पण जसं जमेल तसं त्याला सजवलेलं आहे आम्ही. इकडे ईशान्य आहे त्यामुळं देवघराला ही जागा दिलेली आहे. आणि आमच्याकडे देवघर लिव्हिंग रूममध्ये म्हणजे हॉलमध्ये किंवा बेडरूममध्ये केलं जात नाही, ते किचनमध्ये किंवा त्याला वेगळी स्पेस केली जाते. फ्लॅट सिस्टममध्ये आपल्याला किचनमध्येच करावं लागतं. तर हे देवघर आहे आणि इकडे मग पूर्ण एल शेप ओटा आहे. उजवीकडे टेबल आणि देवघर आहे, डावीकडे एंट्री आणि हा एल शेप ओटा आहे. तर ओव्हरऑल किचनचा लुक तुम्हाला दिसलाच आहे आणि तुम्ही नेहमीच्या व्हिडिओजमध्ये बघता. आता मी ट्रॉलीज कशा सेट केलेल्या आहेत हे सगळं तुम्हाला दाखवते. तर इकडे हा माझा फ्रीज आहे डबल डोअरचा. त्याच्यावर काही असे थोडे थोडकेच मॅग्नेट्स लावलेले आहेत जे मला सगळे गिफ्ट्स केलेले आहेत. आणि याला नेहमी असा नॅपकिन लावलेला असतो. फ्रीजच्या वरच्या बाजूला असे काही मग्ज आहेत की जे गिफ्ट केलेले आहेत आणि जे कोणाला देता पण येत नाहीत आणि वापरताही येत नाहीत, त्यामुळे मी ते असे सजवून ठेवलेले आहेत. तर या बाजूला इकडे हे दोन कंपार्टमेंट केलेले आहेत. खरं तर इंटेरियर डिझायनरच्या दृष्टीने त्यांची इच्छा होती की एंड टू एंड कंपार्टमेंट करायचे, पण मला एवढी गरज लागणार नाही म्हणून मी केले नाही. उगाचच खर्चही वाढतो आणि परत मेंटेनन्स पण वाढतो. तर हे पहिलं कंपार्टमेंट तुम्ही इथं बघाल तर इथे हे सॉफ्ट पुश डोअर केलेले आहेत, म्हणजे फक्त आपण असं उघडलं आणि सोडून जरी दिलं तरी ते आपोआप लागलं जातं आणि हे खूप दिवस टिकतं. याला अजिबात म्हणजे याच्या हे जे असतात ना हे अजिबात खराब होत नाही. तर हा जो पहिला कप्पा आहे इथं मी सगळ्या काचेच्या बरण्या ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये मी कडधान्य ठेवलेली आहेत, कारण कडधान्य काचेमध्ये ठेवली की टिकतात सुद्धा. आणि दुसरं म्हणजे कडधान्याला फार आपला हात लागत नाही, कमीच वापरावी लागतात म्हणून काचेमध्ये ठेवली, म्हणजे डाळी वगैरे लगेच फुटतात ना म्हणून. आणि वरच्या बाजूला सगळं उन्हाळी सामान ठेवलेलं आहे स्टेनलेस स्टीलच्या डब्यांमध्ये आणि इकडे हे सगळी कडधान्य आहेत. आता इथे मध्ये आम्ही छोटंसं एक काचेचं कपाट केलंय जिथे आपण काही डेकोरेटिव्ह पीस ठेवू शकतो. आत्ता सध्या मी एवढंच ठेवलेलं आहे, बघूया अजून काही करता येईल का. आणि इकडे जास्त लागणारा डाळींचा कप्पा, तर इकडे सगळ्या डाळी ठेवलेल्या आहेत, जास्त हाताळलं जाणारं सामान ठेवलं आहे. आणि इथं मी मुद्दामहून असे प्लास्टिकचे कंटेनर्स वापरलेले आहेत जेणेकरून हाताळायला बरे पडतात, खाली पडले बिडले तरी फुटण्याची शक्यता नसते. खाली सगळ्या डाळी असतात, त्याच्या मागे काचेचे कंटेनरच आहेत, याच्यामध्ये गूळ, शेंगदाणे किंवा खोबरं असेल, तांदळाचं पीठ असेल, जे कमी लागतं ते इथं मागं मी ठेवते. आणि वरच्या बाजूला पण अगदी हाताला येत नाही लवकर म्हणून कमी लागणाऱ्या किंवा नेहमी न लागणाऱ्या वस्तू ठेवल्या जातात. याच्या मागे सुद्धा काही स्टेनलेस स्टीलचे डबे आहेत, पण हे एक्स्ट्राचे आहेत आणि याच्यामध्ये काहीच नाहीये, हे मोकळे आहेत, असेच मोकळे म्हणून वर ठेवून दिलेले आहेत. जाता जाता एक छोटीशी टीप, शक्यतो तुम्ही जर नवीन कंटेनर्स घ्यायच्या विचारात असाल तर शक्यतो असे चौकोनी आणि पातळ कंटेनर्स घ्यायचे, ते जागा कमी घेतात आणि सामान जास्त बसतं. आणि हा माझा सगळ्यात आवडता कॉर्नर जो मी मुद्दामहून सजवलाय. सजवलाय म्हणजे काय, छान काचेच्या बरण्या इथं ठेवलेल्या आहेत, त्याच्यामध्ये असे मसाले वगैरे भरून ठेवले की तेच तुमच्या किचनला छान लुक देतात, कारण मसाल्यांचा रंगच बघा ना किती वेगवेगळा असतो, इथं तुम्हाला दिसत असेल. फक्त एवढे वर्ष मी काउंटर टॉपवर काही ठेवलं नव्हतं कारण मला पाहिजे तसं रॅक मिळत नव्हतं. हे मला फायनली जाऊन मिळालेलं आहे आणि याची लिंक मी तुम्हाला देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही बघून घ्या तुम्हाला जर हवं असेल तर. त्यानंतर इकडे सगळ्या काचेच्या बरण्या ठेवलेल्या आहेत, या जवळपास सहा सात वर्ष झालं मी वापरतेय, म्हणजे या नवीन घरात राहायला आलो ना तेव्हा मी आणलेल्या बरण्या आहेत. तर इकडे सगळे खडे मसाले आहेत, धने, जिरे, जे काही आपल्याला ओवा, मेथी दाणा जे काही असं रेग्युलरली लागतं ते मी इथं वर ठेवलंय. खरं तर ट्रॉलीमध्ये हे आरामात बसेल, पण वर काहीतरी हवं म्हणून मी इथं हे ठेवलेलं आहे, कारण किचनमध्ये थोडंसं असं मसाले वगैरे वर असतील ना तेव्हाच खरं ते किचन असल्यासारखं वाटतं, असं माझं मत आहे. आणि मला हे रॅक खूप आवडतं बरं का. आणि या रॅकमध्ये बघा थोडंसं ओपन असलं की रंग दिसतात ना, किचनला लुक येतो. तर या छोट्या छोट्या बरण्या मी आत्ताच ऑर्डर केलेल्या आहेत, चौकोनी आहेत, काचेच्या आहेत, लुक छान दिसतो. फक्त दर पंधरा वीस दिवसांनी घासाव्या लागतात. आणि इथं हाताशी पटकन येणारे मसाले ठेवलेले आहेत. इथं आमच्या दोघांचे कप आहेत ज्याच्यावर आमच्या दोघांची नावं पार्थनी लिहिलेली आहेत. मी उत्कर्षला गिफ्ट केले होते हे. आणि इकडे चॉपिंग पॅड इथंच ठेवलं जातं. इकडे चटणी आणि लोणच्याचं हा सेट ठेवलेला आहे. तर इकडे हे रॅक आहे, इकडे या काचेच्या बरण्या आहेत. इकडे हे जे दोन छोट्या छोट्या साखरेच्याच बरण्या दिसतात त्याच्यावर शुगर लिहिलेलं आहे, पण चहा साखरेच्या बरण्या आहेत या, या मी लोणावळ्यातून घेतल्या. आणि या दोन्हीवर पण शुगर का लिहिलंय, कारण याच्यामध्ये जी चहाची बरणी होती ती फुटली आणि दोन शुगरच्या मी आणल्या होत्या त्या तशाच राहिल्या. पण ठीक आहे ना, काय हरकत आहे.
आणि त्याच्यानंतर इकडे हा लाकडी ट्रे आहे ज्याच्यामध्ये मी तेलाची, तुपाची, मिठाची भांडी ठेवते, जेणेकरून खराब होणार नाही किंवा फरशी खालची खराब होत नाही. ट्रे आपल्याला धुवून टाकता येतो. आणि जेवण वगैरे आमचं झालेलं आहे, नाहीतर इतर वेळी मग हे जे असे स्टँड असतात याच्यावर आम्ही गरम भांडी ठेवतो आणि तयार केलेला स्वयंपाक इकडे असतो. आणि इकडे माझी छोटीशी शेगडी जी मला खूप आवडते, कारण कॉम्पॅक्ट आहे, छोटीशी आहे, काम खूप छान करते, एकदम अशी स्लिम आहे, त्यामुळे मला खूप आवडते. आणि त्याच्यानंतर हा जरी टी व्हीसारखं दिसत असलं तरी पण ही चिमणी आहे, <laughs> टी व्ही नाही आहे. खिडकी नसेल तर चिमणी खूप कामाला येते, म्हणजे जे काही तेलकट वगैरे आहे ते ओढून घेते आणि खूप जास्त तेल तेल होत नाही. आणि त्याच्यानंतर इकडे आलात तर इकडे सिंक आहे. तर पूर्ण वरचा भाग आपण बघितला, आता ट्रॉलीज बघूयात. त्या मी अशा तयार केलेल्या आहेत की बाहेरून लुक एकदम अस्थेटिक दिसतो आणि आतमध्ये तुम्हाला ट्रॉलीज पण भरपूर वापरता येतात. तर आपण सुरुवात फ्रीजपासून करूया. तर फ्रीजच्या शेजारची ट्रॉली पहिलीवाली, जी मी मुलांना खाऊसाठी केलेली आहे आणि काही बाकीच्या वस्तू ठेवलेल्या आहेत. तर या ट्रॉलीमध्ये मुलांचा खाऊ आहे, काही मोकळे रिकामे डबे तुम्हाला दिसतील, हे तुम्हाला खूप दिसणार आहेत मोकळे डबे. तर इथं मी छोटे छोटे प्लास्टिकचे डबे असतात जे आपल्याला नेहमी लागतात, ते मी असे एका ट्रॉ अशा मोठ्या टोपलीमध्ये ठेवते. आणि त्याच्यानंतर काही रॅपिंग पेपर आहेत, मुलांना डबा वगैरे द्यायला लागतो, ते इथं ठेवलेले आहेत. हे खाऊचे डबे असे मुद्दामून एकाखाली एक बसतील अशा साईजचे मी घेतलेले आहेत, ट्रान्सपरंट आहेत, त्यामुळे काय खाऊ ठेवलं आहे हे मुलांना समजतं. मग काही घरी केलेला खाऊ असतो, काही बाहेरून आणलेला खाऊ असतो. इकडे बघाल तर काही असे मोठे आहेत जेणेकरून आपल्याला ते व्यवस्थित दिसतात पण आणि व्यवस्थित खाऊ ठेवता येतो. या पद्धतीने मी जसे मला लागतात तसे मी घेतलेले आहेत. यामध्ये घरी तयार केलेल्या ज्वारीच्या लाह्या आहेत, मखाने भाजून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर इकडे काही मोकळे कंटेनर्स ठेवलेत. हे माझे फ्रीजमधले कंटेनर्स आहेत कोथिंबीर वगैरे ठेवण्याचे, पण आत्ता सध्या फ्रीज आवरायला घेतला होता, मोकळे आहेत म्हणून मी इथं ठेवून दिले. आणि टिश्यूज आणि काही नॅपकिन्स इथं ठेवले जातात. माझ्या किचनमध्ये मोकळे कंटेनर्सच तुम्हाला जास्त <laughs> बघायला मिळतील, कारण शूटसाठी लागतात ना, म्हणून ते असे मी ठेवून देते स्वच्छ करून. आणि या ट्रॉलीतसुद्धा आम्ही बघा असं फक्त आपण पुश केलं की आपोआप बंद होतात, त्यामुळे लवकर खराब होत नाहीत. आता त्याच्या खालची ट्रॉली बघूया. त्याच्या खालच्या ट्रॉलीमध्ये इथं मी ताटं ठेवलेली आहेत. हे जे स्टँड दिसतंय तुम्हाला रॅक, हे रॅक मी वेगळं विकत घेतलं आणि त्याच्यामध्ये ही ताटं अशी लावून घेतलेली आहेत. त्याचबरोबर इकडे काही नेहमी लागणारे उन्हाळी सामान जसं की चिप्स असतील, उडदाच्या डाळीचे पापड असतील, हे मी या दोन तीन डब्यांमध्ये ठेवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर काही असे रिकामे काचेचे डबे आहेत जे स्वच्छ झाले की मी याच्यामध्ये कोरडे करून ठेवून देते. मुलांच्या काही बॉटल्स वगैरे असतात त्या मी इथं ठेवते. आता त्याच्या शेजारची ट्रॉली बघूयात. ही दिसताना एकच दिसतीये पण आतमध्ये दोन ट्रॉली आहेत. तर ही आपली मुख्य ट्रॉली. तर इथं सगळे हे काचेचे छोट्या छोट्या बरण्या आहेत ज्याच्यामध्ये कधी तीळ आहेत, काही याच्यामध्ये पावडर ठेवलेली सुंठेची, त्यानंतर शहाजिरा आहे, काही खडे मसाले असे ठेवलेले आहेत, मधाच्या बाटल्या आहेत, कच्ची बडीशेप आहे, असे बरेच मसाले आहेत. या डब्यांमध्ये कॉर्नफ्लॉवर, मैदा किंवा चिंच ठेवलेली आहे, मिल्क पावडर आहे. तर अशा पद्धतीने ही ट्रॉली ठेवलेली आहे अगदी. आणि इथे हे नॅपकिन्स जे स्वच्छ धुवून आपल्याला लागणारे नॅपकिन आहेत ते मी इथं असे एखाद्या छोट्याशा कंटेनरमध्ये असे घडी रोल करून ठेवते, म्हणजे पटकन वापरता येतात. आणि याच्या आतमध्ये ही अजून एक ट्रॉली आहे ज्याच्यामध्ये आम्ही मुलांचे कप वगैरे ठेवतो. असं केल्यामुळं काय होतं, बाहेरून दिसताना एकच पट्टी येते, त्यामुळं असं खूप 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 पट्ट्या पट्ट्या दिसत नाही, अस्थेटिक लुक दिसतो. आणि त्याच्या खालची ट्रॉली बघूयात, जी पिठांची ट्रॉली आहे, जड आहे, त्यामुळं मी ही सगळी भांडी खालच्या ट्रॉलीमध्ये ठेवलेली आहेत. याच्यामध्ये गव्हाचं पीठ आहे, याच्यात तांदूळ आहे, याच्यात साखर आहे, याच्यात ज्वारीचं पीठ आहे, याच्यामध्ये बेसन आहे. आणि त्यानंतर असंच पोहे, जे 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 आपल्याला लागणारं सामान असतं ना, थालपीठाची भाजणी, जड जड जे पिठांचे डबे असतात ना, ते सगळे इथं ठेवलेले आहेत, जेणेकरून ट्रॉलीमध्ये खूप जास्त वजन जरी असलं, खालच्या खाली असल्यामुळे आपल्याला ओढायला सोपं पडतं. आता इकडे मात्र ट्रॉली नाही आहे, इथे कॉर्नरला आम्ही दोन कपाटं केलेली आहेत. इथं सगळी माझी तेलाची, तुपाची भांडी असतात. मी मुद्दामहून असे ट्रे ठेवलेले आहेत खाली, जेणेकरून ट्रॉली खराब होणार नाही. जे काही चिकट आहे ते ट्रेला लागतं. सगळी लोणची, परत तेलाचं भांडं, तुपं आहेत. त्यानंतर वरच्या बाजूला बघाल तर इथे पोळपाट आहे, मसाल्याचा डबा आहे जो पटकन हाताखाली येतो स्वयंपाक करता करता. पिठीला लावण्याचं पीठ आहे, ही जाळी आहे ज्याच्यावर मी पोळ्या भाकरी काढून ठेवते. आणि मागे मिठाचे वगैरे डबे ठेवलेले आहेत, चहा पावडरचे डबे ठेवलेले आहेत, ज्याच्यामध्ये जास्तीचं सामान असतं. आणि त्याच्या शेजारी ही दुसरी ट्रॉली आहे. हिला मात्र आम्ही बाहेरून थोडेसे असे व्हेंटिलेशन ठेवलं आहे, कारण इथे आम्ही सिलेंडर ठेवलेला आहे. सिलेंडरच्या पलीकडं मोठी मोठी भांडी आहेत, कारण भरपूर जागा आहे ना त्यामुळं. आणि इकडे कांदा, लसूण, बटाट्याची ट्रॉली ठेवली आहे, मोठ्या मोठ्या पराती आणि मला लागणारी विळी इथं असते. आणि ही मुद्दामहून आम्ही अशी ठेवली जेणेकरून व्हेंटिलेशन राहील, कांद्याचा वगैरे असा वास कोंडून राहणार नाही. आणि आता मुख्य ट्रॉली जी आपल्याला सारखी सारखी उघडावी लागते ती ही, आपल्याला जी कटलरी, चमचे वगैरे चुऱ्या बिऱ्या लागतात ना, ते सगळं या ट्रॉलीमध्ये. आणि इथं सुद्धा आम्ही दोन ट्रॉल्या केलेल्या आहेत. हा, बाहेरून एक दिसते पण आतमध्ये दोन ट्रॉल्या आहेत. ही पहिली ट्रॉली ज्याच्यामध्ये मी सगळे ग्लास ठेवलेले आहेत, वाट्या आहेत, सगळ्या थाळ्या ठेवलेल्या आहेत, म्हणजे छोट्या आपल्या प्लेट्स असतात ना त्या प्लेट्स ठेवल्यात. याला पण स्टँड घेतलं आहे. आणि इकडे मिक्सरची दोन्ही भांडी ठेवलेली आहेत. एक्स्ट्राचे काही स्टुडिओमधले बोल्स आहेत ते इथं ठेवलेले आहेत. ही भांडी मुद्दामून ठेवली कारण पटकन हाताशी येतात ना म्हणून. तांब्या आहेत, वाटी, पेले सगळं इथं आहे. आणि त्याच्यानंतर ही त्याच्या आतमधली छुपी ट्रॉली ज्यामध्ये सगळी कटलरी आहे. मग इकडे लाईटर आहे, जे काही सुरी वगैरे लागतात ते सगळं ठेवलं आहे. मागे न लागणारं सामान किंवा कमी लागणारं सामान जसं की हे मोल्ड्स असतात, काही एक्स्ट्रा ॲक्सेसरीज असतात, त्यानंतर काही प्लास्टिकचे मेजरिंग कप्स, चमचे आहेत जे इथं ठेवलेले आहेत. याच्या आतमध्ये हे जे हे आपण कंपार्टमेंट करतो ना त्यामुळे अगदी सेपरेट करायला सोपं जातं. इथं साधे चमचे आहेत, इथं काटे चमचे आहेत, इकडे खलबत्ता ठेवलेला आहे. त्यानंतर इकडे गाळण्या, हे सगळं अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. इकडे सगळं लाकडी सामान ठेवलं आहे जे खूप कमी लागतं, अशा पद्धतीने आम्ही याला सेट केलं आहे. त्याचबरोबर इकडे मागे छोटासा कप्पा आहे, याच्यामध्ये मी किचनमध्ये लागणारे सगळे असे छोटे छोटे नॅपकिन्स असतात ना, पनीरसाठी, कडधान्यासाठी, ते ठेवलं आहे. इकडं एप्रन आहे आणि हे जे कप्पे आहेत ना, हे आपल्याला पाहिजे तसे ॲडजस्ट करता येतात सरकवून, त्यामुळे आपल्याला हवं तसं आपण जे बसवायचं ते बसवू शकतो. आणि येस, या पण अशा सॉफ्ट टच आहेत, आपोआप बंद होतात. आता त्याच्या खालची ट्रॉली दाखवते. तर इथं पण सगळ्या जड जड वस्तू ठेवलेल्या आहेत. इथं सगळ्या झाकण्या ठेवलेल्या आहेत मी. त्यानंतर इकडे कुकर आहेत माझे, काही स्टुडिओमधले कुकर पण आज इकडे झालेले आहेत, त्यामुळे चार चार कुकर दिसत आहेत. हे माझे फेवरेट कुकर आहेत, मी याच्यावर व्हिडिओ पण केला होता. आणि इकडे सगळ्या कढया ठेवलेल्या आहेत, कणिक तिंबण्यासाठी बोल्स ठेवलेले आहेत. इकडे माझी ही सगळी पितळी पातेली आहेत, त्याचबरोबर काही एक्स्ट्राची भांडी आहेत. इकडे सगळी स्टेनलेस स्टीलची पातेली आहेत जी एकात एक बसतात, त्यामुळे जागा कमी लागते. त्याच्यानंतर हा छोटासा कॉर्नर आहे, बाहेरून दिसायला <laughs> छान दिसतो पण हा आतून ॲक्च्युली छान नसतो, कारण हा सिंकच्या खालचा पोर्शन आहे. तिथे आम्ही असं एल शेप दरवाजा करून घेतलाय, जो असा फोल्ड होतो आणि असा उघडला जातो आणि याच्या आतमध्ये भांड्याची जाळी वगैरे आम्ही ठेवतो. किचनच्या इकडे छोटीशी खिडकी ठेवलेली आहे, हवा खूप मस्त येते या खिडकीतून. आणि इकडे आमचं हे पाण्याचं मीटर आहे. आमच्या इकडे प्रीपेड वॉटर रिचार्ज करावं लागतं आणि हे आम्हाला असंच ठेवावं लागतं, याला आम्हाला झाकता पण येत नाही. त्यानंतर इकडे पाणी पितो, तिथे ही जाळी ठेवली, याच्यावर जग असतो पाण्याचा आणि ग्लास आम्ही पाणी पिल्यानंतर ठेवण्यासाठी मुद्दामहून जाळी ठेवली. आणि तिकडे माझा छोटासा मिक्सर आहे जो मी पाच वर्षांपासून वापरते आणि मला तो खूप आवडतो. स्टुडिओमध्ये बरेच वेगवेगळे मिक्सर मी ट्राय करते, चांगले असतील त्याचे रिव्ह्यूज देत असते किंवा वेगवेगळे अप्लायन्सेस. आणि इथे आम्ही हा जो ओटा लावलेला आहे, या हा याला कॉट्स म्हणतात आणि हा खूप महाग असतो. यामध्ये सुद्धा वेगवेगळ्या क्वालिटीज येतात. सगळ्यात बेस्ट क्वालिटीचा मी लावला आहे, कारण मला मेंटेन करायला सोपं पडावं, शूटसाठी छान दिसावं म्हणून. त्याचबरोबर या ज्या टाईल्स आहेत याला मोरक्कन टाईल्स म्हणतात, यासुद्धा खूप कॉस्टली जातात. फक्त जर माझं शूट बीट असं काही नसतं की नाही तर कदाचित मी या टाईल्स घेतल्यासुद्धा नसत्या, कारण खरं सांगते हे अजिबात बजेट फ्रेंडली नाही आहे. पण शूटमध्ये जेव्हा आम्ही लाईट वगैरे लावत असतो त्यावेळी त्याच्या लाईट रिफ्लेक्ट होऊन तुम्हाला त्रास होऊ नये किंवा ते व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिसावं म्हणून आम्ही या टाईल्स लावून घेतलेल्या आहेत. हे आत्ता नवीन आलेला पॅटर्न आहे, तुम्ही गेलात मोरक्कन टाईल्स म्हणाला तर तुम्हाला ते सांगतील. तर फायनली माझं किचन दाखवून झालेलं आहे आणि खूप मनापासून सांगते, हे किचन अजिबात बजेट फ्रेंडली नाही आहे. खूप खर्च आला आहे किचन तयार करायला, कारण मी जर एक क्रिएटर नसते, मला जर कॅमेरा वगैरे असं काही इथं दाखवायचं विकवायचं नसतं तर मी कदाचित खूप कमी बजेटचं किचन केलं असतं, जेवढं मला लागणार आहे तेवढं. तर फक्त आता तुम्हाला जर याच लुकचं किचन करायचं आहे तर तुम्ही अशाच पद्धतीचं मटेरियल फक्त कमी क्वालिटीचं वापरू शकता.
फक्त ते मेंटेन ठेवण्याच्या दृष्टीने कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची सांगते. एकतर त्याचा लुक अस्थेटिक पाहिजे म्हणून तुम्ही असं डिझाईन करा की वरून एकच ट्रॉली दिसतीये पण आतमध्ये दोन ट्रॉल्याज असतात, जेणेकरून त्याचा लुक अस्थेटिक वाटतो, जसं मी तुम्हाला दाखवलं. त्याचबरोबर दरवाजे आपण जेव्हा आजकाल निघालेले की आपोआप बंद होणारे असे घ्या, म्हणजे जरी आत्ता तो तुमचा खर्च थोडा जास्त झाला तरीसुद्धा ते म्हणजे आत्ता जे मटेरियल आपण वापरतो ना, साधं मटेरियल, ते अगदी पाच वर्ष जाणार तर हे दहा वर्ष जाईल, म्हणजे गॅरंटी डबल होते. त्याचबरोबर या ज्या ट्रॉलीज आपण बघितल्या या टँडम ट्रॉलीज आहेत, कुठेही स्टेनलेस स्टीलचा वापर झालेला नाही आणि त्यामुळं या गंजण्याचा प्रश्नच येत नाही. स्टेनलेस स्टीलच्या ट्रॉली हळूहळू ओलाव्यामुळं वगैरे गंजू शकतात आणि मग त्याचं फिनिशिंग जातं आणि मग कदाचित ते व्यवस्थित बंद होत नाहीत आणि अगदी कमी वेळात आपल्याला पुन्हा ट्रॉलीज कराव्या लागतात. त्यामुळं थोडंसं बजेट वाढवा, अगदी ह्या बजेटमध्ये नका करू, यामध्येच पण थोडंसं कमी बजेटमध्ये तुम्ही करू शकता आणि खूप जास्त दिवसांपर्यंत तुमचं किचन खराब होणार नाही. शक्यतो जेव्हा तुम्ही लॅमिनेट वापरता, खास करून किचनमध्ये, मग तुम्ही लॅमिनेट वापरा, ॲक्रेलिक वापरा, जे काही वापरायचं ते वापरा, पण ते मॅट फिनिश करू नका, ते ग्लॉसीमध्ये घ्या. मला तर उलट व्हाईट किचन साफ करायला जास्त सोपं वाटतं, कारण डाग पडला की दिसतो आणि लगेच वाईप करता येतो. तसं डार्क किचनमध्ये होत नाही, ते अगदी खूप दिवसांनी समजतं आणि मग साफ करायला अवघड पडतं. त्यापेक्षा तुम्ही काही पण वापरा, ॲक्रेलिक, लॅमिनेट वापरा, पण ते ग्लॉसी घ्या, कारण ग्लॉसी असेल तर अगदी फक्त पाण्याचा शिडकावा मारायचा, थोडंसं भिजलं की पुसून घेतलं की अगदी सटकन पुसलं जातं. मॅटवर उलट ते पुसलं जात नाही, मॅट खेचून घेतं. या गोष्टीची काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे मी माझं किचन कसं तयार केलं, मी त्याला मेंटेन कसं ठेवते हे मी तुम्हाला सांगितलं. या पद्धतीचं किचन आता दोन वर्ष झाली, पण वाटतात का दोन वर्ष झाल्यासारखी? नाही, कारण आम्ही वरचेवर म्हणजे मी जवळपास दहा दिवसातून एकदा किचनमध्ये नजर टाकते, काय खराब झालंय, कुठे काही चिकट झालंय का, हे सगळं बघते. म्हणजे आठवड्यातनं दहा दिवसातनं एक दिवस वेळ काढायचा, हे सगळं केलं की आपोआप किचन मेंटेन होतं. आपण ठरवायचं फक्त की संडेचा एक तास मला किचनला द्यायचा आहे. मी सकाळी जेव्हा लवकर उठते, संडेला सुद्धा मी लवकरच उठते, सगळे झोपलेले असतात त्यावेळी मी एक तासभर माझ्या किचनला वेळ देते, त्यामुळं ते अजूनही छान मेंटेन आहे. दोन वर्ष होत आली. फक्त एक चूक काय झाली ना की जेव्हा मी गावी गेले होते त्यावेळी आमच्या कार्पेंटरनी, सॉरी, जो आमचा मिस्त्री होता त्याने ओट्याची उंची थोडीशी जास्त केलेली आहे, त्यामुळं जरासा मला प्रॉब्लेम होतो, पण पुन्हा मला खर्च करायचा नव्हता म्हणून मी तसंच ठेवलं. आता ॲडजस्ट करावंच लागणार आहे. मी पायाखाली पाट घेते त्याच्यासाठी. आणि हे किचन तयार झालेलं आहे. तुम्हाला या सगळ्याचं जे जे कोणतं मटेरियल मी वापरलेलं आहे, टँडम ट्रॉलीज कशा असतात काय, हे सगळं तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थित प्रत्येकाची नावं देईल. तुम्हाला जर नवीन किचन करायचा विचारात आहे, रिनोव्हेट करायचं आहे, तर तुम्हाला त्याचा नक्कीच उपयोग होणार आहे. तर कसं वाटलं माझं हे नवीन किचन आणि माझा नवीन ड्रेस हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा. भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद.